तिळगुळ घ्या गोड बोला म्हणून दरवर्षी मकर संक्रांत साजरी केली जाते. याच मकर संक्रांतीच्या दिवसात हलव्याच्या दागिन्यांना देखील विशेष महत्त्व प्राप्त झालेलं असतं. नवदाम्पत्याच्या पहिल्या मकर संक्रांतीच्या वेळी, बाळाच्या बोरन्हाणावेळी हे halwyache dagine परिधान केले जातात. कोल्हापुरात सुगंधी परिवार जवळपास गेल्या 50 वर्षापासून हे halwyache dagine बनवत आहे. त्यांच्या परिवाराची तिसरी पिढी देखील आज मोठ्या आनंदानं हे halwyache dagine बनवण्याचा व्यवसाय सांभाळत आहे. खरं तर लहानपणापासून विविध गोष्टी बनवण्याची आवड असलेल्या अलका सुगंधी यांनी उत्सुकतेपोटी पहिल्यांदा halwyache dagine बनवलेले होते. त्यांच्या याच हौशेचं रूपांतर आता एका मोठ्या व्यवसायात झालंय. सध्या बाजारात halwyache dagine म्हणजे फेविकॉलने तिळगुळ चिकटवून बनवले जातात. मात्र सुगंधी परिवार पारंपरिक पद्धतीनं फुलाप्रमाणे तिळगुळ ओवून हे दागिने बनवतं.
हे halwyache dagine आम्ही पहिल्यांदा हा जो तिळगुळ आहे ह्याला आम्ही हलवा म्हणतो. हे जे आहे आम्ही पहिला घरीच तयार करत होतो. पाक तयार करायचा, जे तीळ असतात त्या तिळावर हे पाक चढवायचा असतो. ते आम्ही स्वतः हाताने घरात तयार करत होतो पहिल्यांदा. मग हे घरी कसं वापरायसाठी म्हणून आम्ही तेवढं हौसेनं करायचं. मग ते नंतर एकाच्या घरी आम्ही गेलेलो, पुण्याहून त्यांनी halwyache dagine आणले होते. ते बघितले halwyache dagine, म्हटलं आपल्या मुलीला आपण हे करावं म्हणून हे मी म्हटलं बघूया आपल्याला जमतं का म्हणून मग घरी केलं. तर त्यांचा तो हार वेलदोड्याचा हार होता. मग घरी येऊन आम्ही ते वेलदोडे आतले काढून ते जे सालपट असतं त्याच्यावर मी पाक चढवला तर ते पाकळीसारखं ते फूल तयार झालं. मग त्याचा तेव्हा मी हार केलेला तो तसा. मग हे सगळं बघितल्यावर मग म्हटलं की आपल्याला हे जमेल म्हणून मग मी थोडं करून बघितलं. खरं ते मला जमलं करायला. एक हाऊस म्हणून करायला गेले. मग ते आमचं दुकान असल्यामुळे आमच्या दिराने ते दुकानात नेऊन ठेवलं आणि ते ठेवल्यामुळे काय झालं, त्याला चालू झालं की हे आम्हाला द्या करून. मग असं करत ते वाढत गेलं. तो आमचा एक व्यवसाय, एक हाऊस करता करता एक व्यवसाय बनला. आणि आता कसं, आता ही नवी पिढी जशी चालू झाली आहे ते फेविकॉल लावतात, पण आम्ही आज तागायत फेविकॉल लावत नाही, गुंफूनच तयार करतो. कारण जी लहान मुलं असतात ती हार वगैरे घातले की तोंडात घालतात ते, मग त्यामुळे तो त्रास होतो. म्हणून आम्ही हलव्याला फेविकॉल लावत नाही.
आणि आता कसं फार बदल बदल होत गेले, तरी आता आमच्या मुली कसं नवीन नवीन काही ना काही करूया असं म्हणत नवीन नवीन ऍडजस्ट करायला लागलेत आता. मग आम्ही आता जेंट्ससाठी म्हटलं की नारळ करतात तिळाचा, मोबाईल असतो, घड्याळ असतं, हे सगळं ज्याचं लोक सांगतील तसं आम्ही करून देत राहतोय.
हलव्याच्या दागिन्यांमध्ये दरवर्षी ट्रेंडप्रमाणे आणि ग्राहकांना हव्या त्या पद्धतीनं नवनवीन दागिने सुगंधी परिवाराकडून बनवले जातात. फक्त 70 रुपयापासून या दागिन्यांची किंमत सुरू होते. विविध देवस्थानवरून देखील अशा पद्धतीचे दागिने या परिवाराकडून बनवून घेतले जातात.
मी 7वीपासून बनवते दागिने. म्हणजे आजी बनवत होती, ते बघत बघत थोडं थोडं करत असं म्हणून करत गेले. आणि आम्ही ह्यात वेगवेगळे प्रकार आहेत, लहान मुलांचे दागिने, मोठ्यांचे. मग लहान मुलांमध्ये व्हरायटी आहेत वेगवेगळ्या. त्यात आम्ही पुठ्ठ्यावरचे पण बनवतो. आणि कसे कस्टमाइज लोक म्हणजे कस्टमर्सना कसं त्यांची रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीनं गुंफून किंवा जे पेंडल वगैरे घालून ओरिजिनल ज्वेलरीमध्ये जे पेंडल्स वगैरे यूज होतात ते यूज करून वगैरे असे बनवतो. लेसवरचे बनवतो, फोमचे शीट्स असतात त्याच्यावरचे बनवतो. आणि लेडीजमध्ये सुद्धा आपल्याकडं वेगवेगळे व्हरायटी आहेत. त्यानंतर जेंट्ससाठी हार, तुरा, घड्याळ, मोबाईल, त्याच्यानंतर नारळ असे वेगवेगळे प्रकारचे दागिने जेंट्ससाठी असतात. आणि लहान मुलांसाठी किरीट, बाजूबंद, मनगट्या, बासरी, हार असे असतात. आणि राधेसाठी सुद्धा आपल्याकडे सेट आहे. त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी बिंदी, गळ्यातला सेट, कंबरपट्टा, पैंजण, बांगड्या, बाजूबंद अशा प्रकारचे सेट येतात. त्याचे रेट कसे, होलसेल पण आम्ही देतो. होलसेल घेतलं तर आपल्याकडं 75 रुपयापासून आहे. 75, 190, म्हणजे जसे दागिने असतील, हलवा जसा आहे त्याप्रमाणे त्याचे रेट असतात. आणि रिटेल सुद्धा आपण देतो. रिटेल आपल्याकडं 150 रुपयापासून सुरू आहे.
त्यांनी बनवलेल्या halwyache dagine दरवर्षी देशभरासह परदेशातही जात असतात. इतकंच नाही तर त्यांच्या दागिन्यांची दरवर्षीची पहिली ऑर्डर ही परदेशातच जात असून शेवटची ऑर्डर ही परदेशात जात असल्याचं मयुरी उरसाल यांनी सांगितलंय.
माझी आई करत होती, तिचं बघून मग मी पण करायला लागले. जसजसं खप वाढायला लागला त्या पद्धतीनं आपण सगळ्या गोष्टी द्यायला लागलो कस्टमरला. जशी कस्टमरची ऑर्डर असेल त्या पद्धतीने आपण त्यांना बनवून देऊ लागलो. आईनंतर मी करायला घेतलं. माझ्यानंतर माझी भाची, माझी मुलगी ह्या करायला लागल्या. आता ही तिसरी पिढी आमची. आणि जशी मागणी वाढत गेली त्या पद्धतीनं महाराष्ट्रात सांगली, सातारा, इचलकरंजी, इस्लामपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी, कोकणात सुद्धा असं जायला लागलं. सगळ्यात पहिली सुरुवात आपली परदेशातनं होते. अमेरिका, ऑस्ट्रेलिया अशा बऱ्याच ठिकाणी जाते आपली पहिली ऑर्डर आणि तसा शेवट पण परदेशातच जातात आपल्या गोष्टी.
सेट वगैरे जे असतील तसे. आणि नवीन पद्धत, पहिला ही पुठ्ठ्यावरची पद्धत होती, आता गुंफलेले येतात. जसा ट्रेंड नवीन येईल त्या पद्धतीने आपण गिरायकाला कस्टमाइज करून देतो. जसं गिरायकाची मागणी असेल त्या पद्धतीने आपण बनवून देतो सगळ्या आयटम.
दरम्यान हे halwyache dagine हातानेच बनवावे लागतात. मात्र कोल्हापुरात पहिल्यांदाच हे halwyache dagine बनवण्यास सुरुवात केल्यानंतर आज तागायत पारंपरिक पद्धतीलाच प्राधान्य देऊन सुगंधी परिवार कलात्मक दागिने बनवत आलाय. तर हलव्याच्या दागिन्यांची ही परंपरा जपण्यासाठी अशाच पद्धतीनं पुढेही नवनवीन दागिने बनवत राहण्याचा संकल्पही त्यांनी केलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.